Hello friends, Ashwini kitchen hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज झटपट अशी बटाट्याची मसालेदार रशाची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार कमी अधिक तेल करू शकता. मी दोन माप तेल इथे टाकले आहे. तेल कडकडीत तापल्यानंतर पाव चम्मच जिरं, पाव चम्मच मोहरी, दोन चिमूट हिंग आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, सहा ते सात कढीपत्त्याची पाने असं टाकून टोमॅटो तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचा. एक अर्धा मिनिट छान फ्राय झाल्यानंतर वाटण करून घेतलेलं आहे. आलं, लसूण, कांदा, खोबरं याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे भाजून, ते टाकलेलं आहे आणि याची चव खूप छान येते. पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक छोटा कांदा आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा असं भाजून त्याचं वाटण तयार केलं होतं, ते टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले, पाव चम्मच हळद, लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी इथे एक चम्मच टाकलेलं आहे. धने पावडर एक चम्मच आणि तुमच्याकडे जो गरम मसाला अवेलेबल असेल, किचन चिकन मटन मसाला किंवा गरम मसाला, तो तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. दोन मध्यम आकाराचे बटाटे सोलून त्याचे साल काढून घेतले आहेत, बघू शकतात, आणि त्याचे असे क्यूब केलेले आहेत एका एका इंचाचे असे पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून बटाटा काळा पडत नाही. आणि ते फोडी मसाला छान झाल्यानंतर दोन एक मिनिट मसाला होऊ द्यायचा. त्यानंतर बटाट्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि बटाट्याच्या फोडी टाकल्यानंतर पुन्हा एखाद मिनिट हे व्यवस्थित मसाल्यामध्ये छान परतून घ्यायच्या. बटाट्याच्या फोडी छान मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर याच्यामध्ये दोन ग्लास याच्यामध्ये ॲड करा, जेणेकरून भाजी लवकर शिजणार, किंवा मग थंड पाणी पण तुम्ही दोन ग्लास याच्यामध्ये असंच ॲड करू शकता. त्याने ही भाजी थोडासा वेळ लागेल भाजी शिजायला. तर दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला फार घाई आहे आणि लवकर भाजी बनवायची आहे तर गरम पाण्याचा वापर करा. आणि चवीनुसार इथं मीठ, मी एक चम्मच मीठ टाकलेलं आहे छोटा, मिक्स करून घ्यायचं. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर अप्रतिम अशी ही भाजी लागते, नक्की ट्राय करा. उकळी आल्यानंतर झाकण ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि दहा मिनिट व्यवस्थित ही भाजी दहा मिनिटात तयार होते. बघू शकता दहा मिनिटानंतर बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, बघू शकता. आणि शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चमचमीत अशी बटाट्याची रस्सेदार मसालेदार भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल, अगदी झटपट आहे, बनवायला अगदी सोपी. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. तर बघू शकता, झाकण ठेवून द्यायचं आणि पाच मिनिटांनी सर्व करून पाहिजे त्याच्यासोबत खा, भाकरीबरोबर, भातासोबत, चपातीबरोबर अप्रतिम अशी याची चव येते. तर पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.